हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम. आता इकडे चालली आहे सकाळची देवपूजा आणि आज केशवची देवपूजेचा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 15 ऑगस्ट आहे. तर सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. तर आज 15 ऑगस्ट आणि त्याच्यामुळे ना यांना ऑफिस नव्हतं आणि नेहमीप्रमाणे सुट्टी असली म्हणजे हे गार्डनमध्येच तुम्हाला सापडतील. तर पहा तुम्ही आपल्या पेरूला किती छान असे पेरू आलेले आहेत, पण त्याच्यावर असं थोडं मिलीबगसारखं दिसतंय, तर त्याच्यावर फवारणी करावी लागेल. आणि हे तेच बघतात फवारणीचे सगळे कामं, केशवचे पप्पा. मी त्याच्यातलं मला काही जास्त जमत नाही. मी फक्त झाडांना पाणी देणं, त्याचे सुकलेले पत्ते काढणं किंवा मग कुंड्या एवढं तेवढं असं इकडं तिकडं ठेवणं, डेकोरेट करणं एवढं करते. पाऊस पाऊस होता सतत आणि त्याच्यामुळे ना खूप झाडं नको त्या ठिकाणी वाढून गेलेले होते, तर ती सर्व कटाई त्यांनी करून घेतली.
नागिनचं पाण्याचा वेल आलेला आहे इथं बघा, हे दाट पान आलेले आहेत. हे थोडेसे कापावं लागतं जसं आणखीन दाट होण्यासाठी. किती मस्त सुरेख पान आलेलं आहे.
आणि हे इकडे बाकीचे कापलेत ते.
बाकीचे कापले आहेत. आता हे सगळ्यात मोठं पान आहे.
वाव, देवाला विडा पण ठेवेल मी आता मस्त. आज काय वार आहे?
बुधवार.
बुधवार आहे का?
बुधवार असेल.
काय नाही, ठेवून दिली विडा आज. तसं शुक्रवारी देवाला आंघोळ घातली की तेव्हा आपण ठेवेल. किती मस्त पानं आलेत, भरपूर सारे आले हो. हे पा किती पानं आले नागिनीचे. हे एक पान थोडं खराब झालं, पण बाकी सगळे छान आहेत पहा तुम्ही. आणि इकडं हे करतायत सगळे पानं. आणि हे पहा चिकू पण आहे बरं आपल्या गार्डनमध्ये. इकडं हा चिकू आहे. हे कोरपड तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. आणि हे इकडं हे डाळिंब आहे.
हे बघ, हे बघ.
कधी फळं येतील काय माहिती त्याला. हे पण आहे. वाव, खायचं का मग आता?
आणि आज पायी कटाई केली इकडं, ह्या झाडाची कटाई केलेली आहे इकडं, कारण हे इकडं ना खाली जास्त पसारा होता ना, म्हणून हे सगळं काढून घेतलं इकडं. हे पहा इकडं आता मस्त दोरी बांधली आणि हा वेल आहे ना आपला असा वरती चढतोय नागिनीच्या पालाचा. हे पहा तुम्ही दोघी इथं वरती अशी बांधली दोरी.
आणि हा मनी प्लांट आहे, मॉन्स्टेरा प्रकारामधला आहे.
मॉन्स्टेरा मनी प्लांट आहे ना, छान आहे. त्याचे पण पानं खूप मोठे मोठे असतात. हे पहा इकडं, हे पहा केवढे मोठे पानं आहेत त्याचे पण. सकाळी सकाळी बराच वेळ आम्ही गार्डनमध्ये बसलो, तिथं चहा घेतला, 2 वेळा चहा आमचा झाला. निवांत असं छान गप्पा वगैरे झाल्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी आंघोळी वगैरे केल्या. आणि माझं काय होतं माहिती आहे का, जर मी आंघोळ झाल्या झाल्या लगेच दुसऱ्या कामांना जर लागली तर मग स्वतःसाठी केस घालणं, स्किन केअर करणं वगैरे हे माझं होतच नाही, तसंच राहून जातं. त्याच्यामुळे मी होत असतोय ना लगेचच्या लगेच केस घालून घेत असते आणि लगेच मग आपलं स्किन केअर जे काय आहे ते करून घेत असते. आणि त्याच्यानंतर आता इकडं आलेली आहे मी किचनमध्ये. आज मस्त मसाल्याची शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवायची होती, तर त्याच्यासाठी मी इकडं मस्त कांदे आणि खोबरं आहे ना गॅसवर भाजून ठेवलं आहे. आता ते थंड झालं की मिक्सरमधून काढून घेईल. तोपर्यंत हे रात्रीचे भांडे आहेत ना ते आता लावून घेते आधी ट्रॉलींमध्ये. आणि काल एका ताईंची कमेंट होती आपल्याला की ट्रॉली किचन टूर करा वगैरे असं, तर थोडं आवरायचं आहे किचन आणि एकदा आधी किचन क्लिनिंग करून घेते. किचन क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत येईल आणि त्याच्यानंतर मग मी किचन टूर करणार आहे. आणि हे पहा इकडं आता हे मनी प्लांट इकडं मी घरात लावलेले आहेत ना, तर त्यांचं पण मी 3-4 दिवसानंतर असं पाणी बदलून घेत असते आणि ते जे सगळे मनी प्लांट आहेत ना ते असे छान वॉश करून घेते आणि मग पुन्हा पाणी भरून त्याच्यात ते ठेवून देत असते. आणि हे असे झाडं असले ना, ग्रीनरी असले आपल्या आजूबाजूला की खूप छान वाटतं आपल्याला, फ्रेश वाटतं. आता म्हटलं शेवग्याच्या शेंगा आधी मी उकळायला टाकून देते, मीठ आणि हळद टाकून देते थोडंसं आणि मग ते थोडं नरम होईपर्यंत मी उकळून घेणार आहे. आणि तुम्हाला छोटी कळशी दिसत असेल गॅसवर, तर ती ना मी पाणी उकळून ठेवलं आहे आणि आता ह्या जारमध्ये मी भरून ठेवते. थंड झालं आहे ते, रात्रीच उकळून ठेवलं होतं, कारण ना मुलांसाठी हे पावसाचं वातावरण असल्यामुळे ना फिल्टर जरी असलं तरी पाण्यामुळे मला असं वाटतं की त्यांना थोडंसं ताप वगैरे असं येत असावं, तर म्हटलं काळजी घेतलेलं बरं. यासाठी मग मी आता ते पाणी असं उकळून मग त्यांना दोघांना पाजणार आहे.
तर आता साईडला मी भात लावून ठेवलेला आहे आणि इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजलेलं खोबरं, कांदे, लसूण आणि जे काही आपण मसाले वापरतो नेहमी ते सगळे मस्त छान असे बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि आज काय माहिती का, सगळेजण घरी आहेत आणि मला मस्तपैकी आरामात स्वयंपाक करता येतो आहे. आरामात म्हणजे रोज पण आरामातच करते, पण आता कसं आहे की ज्या भांड्याचं काम झालं आहे ते भांडं मी लगेचच्या लगेच धुते आहे किंवा मग लगेचच्या लगेच असं किचन ओटा क्लीन दिसतो आहे, त्याच्यामुळे पसारा न होता कामं होत आहेत आजच्या दिवशी. इतर दिवशी कसं असतं, मला एकदम कमी वेळामध्ये सगळं बनवायचं असतं, त्याच्यामुळे मग मी ते लक्ष नाही देत, बाकीचं सगळं पडू देते आणि आधी स्वयंपाक करते, त्याच्यामुळे मग तो थोडा पसारा होतो किचन ओट्यावर. तर आता तुम्ही बघितलं आहे की तेलामध्ये मी मस्त छान जो आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक केला होता तो मस्तपैकी परतून घेतलेला आहे छान तेल सुटेपर्यंत. आणि आता ह्या ज्या शेंगा आहेत ना आपण त्या टाकून घेऊ याच्यामध्ये. आणि हे मी आळण टाकून घेत आहे आता. हे मस्तपैकी बाजरीचं पीठ, बेसनचं पीठ वगैरे असं सगळं भाजून आहे ना छान असं बनवलेलं असतं, मी बनवून ठेवत असते. आणि मग आयत्या वेळेला जेव्हा पण आपण केव्हा मसाल्याची भाजी करतो ना त्यावेळेला टाकलं ना खूप छान टेस्ट येते याच्यामुळे भाजीची, आणि याची थिकनेस, भाजीची कन्सिस्टन्सी पण खूप भारी येते. आपल्यावर असतं ते म्हणजे कमी जास्त टाकण्याचं. आणि मस्त कोथिंबीर आता धुवून घेतली आणि ती पण मस्त वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकून देणार आहे. आता करून घेत आहे मी मस्त बाजरीची भाकरी. मसाल्याची भाजी म्हटलं की त्याच्यासोबत आमच्या इकडं ना बाजरीचीच भाकर खातात आणि खूप भारी टेस्ट लागते. तर सोबत कांदा लोणचं पापड असलं की त्याची मजा काही औरच असते. आणि काही ताईंनी कमेंट केलेली होती की मेकअपचे व्हिडिओ टाक, रक्षाबंधनसाठी मेकअप आणि हेअरस्टाईलसाठी. तर बघते मी, जसा वेळ मिळाला तसं जर माझं जमलं तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल.
चला आता वाढून झालेलं आहे आणि म्हटलं सगळ्यात आधी आता देवाला उपार दाखवून देते. आणि तुमच्यासोबत मी खूप कमी शेअर करते देवाला उपार दाखवण्यासाठीचा व्हिडिओ, तर चला आज तुमच्यासोबत शेअर करते. जे काही आपण खात असतो, पित असतो, काही पण आणलं बाहेरून तर सर्वात आधी देवाला आपण उपार दाखवायचा, संकल्प सोडायचा आणि म्हणायचं की देवा अन्नदान श्रीकृष्ण अर्पण. देवाला प्रार्थना करायची. आणि जे काही आपल्याला आज भेटलेलं आहे, जे काही आपण पाहतोय सगळं आहे, ते सगळं देवानेच दिलेलं आहे आपल्याला. आणि तेच आपल्याला म्हणायचं आहे देवाला की जे काही आहे तुमच्यामुळेच आहे देवा, गरिबाचे घरची भाकरी पोळी स्वीकार करा, असं आपण म्हणत असतो रोजच. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि इकडं समोर जे काही आपण लिली, लिंबू, कढीपत्ता जे काही लावलं आहे ना त्याची कटाई केली, जिथं आलेलं गवत वगैरे ते काढलं यांनी. आणि मी पण इकडं बसली होती साईडला. मी नंतर आली, म्हणजे मी जरा वेळ लोळली होती घरात. आणि त्याच्यानंतर आता इकडं मस्त निवांत बसलो होतो सगळेजण. आणि आमची जी कॉलनी आहे ना, कॉलनीमधले पण बाकीचे ताई दादा असे बाहेर निघालेले असतात संध्याकाळच्या वेळेला. सगळेजण एकमेकांशी छान बोलतात, गप्पा मारतात, खूप छान वाटतं. सगळं आपण मनातलं जे काय असतं ना ते सगळं विसरून जातो एकमेकांसोबत बोलल्याने, संवाद साधल्याने. तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडत असतील ना व्हिडिओ तर प्लीज लाईक करत जा, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंटसुद्धा करत जा. Thank you.